मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, आपल्या घरी लहान मुलं असतील आणि आपल्याला नक्कीच वाटत असेल की आपल्या मुलाने खूप चांगलं बोललं पाहिजे, त्याला छोटी छोटी वाक्य ही आली पाहिजे आणि ती छोटी छोटी वाक्य त्यांनी छानपणे उच्चारली पण पाहिजे. म्हणजे आपल्या मुलाने काही वाईट शब्द न बोलता, काही घाणयुक्त शब्द न बोलता चांगले शब्द उच्चारले पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्न पण करत असतो. मुलांना खूप चांगल्या पद्धतीने पटवून सांगत असतो की बेटा, आपण चांगलंच बोलायचं आहे. एखादी शब्द मुलाकडून वाईट शब्द निघाला तरी पण आपण ट्रेसफुली त्या मुलाला तेव्हाच्या तेव्हा सांगणार की बेटा, हे बरोबर नाही, तुला हा शब्द टाळायलाच पाहिजे, हा शब्द तुझ्या वाणीमध्ये यायलाच नको, ओठावरती यायलाच नको. पण बरेचदा आपण प्रयत्न करतोही, पण मूल वारंवार तो एखादी शब्द, एखादी लाईन अशी उच्चारतोच आणि आपल्याला त्याचा खूप रागही येतो. मग बरेचदा मुलांसंदर्भात आपण म्हणतो की हा कधी सुधारणारच नाही, हा असाच शब्द बोलतो, हा घाणच बोलतो, हा वाईटच बोलतो, याला अशाच पद्धतीचं बोलण्याची सवय आहे. मित्रांनो, असं नकारात्मक जेव्हाही आपण बोलतो तर त्याचा खूप चांगला परिणाम मुलांच्या मानसिकतेवर होत नाही. किंवा आपल्याला वाटतही असेल की असं बोलण्याने मुलगा वाईट शब्द उच्चारणार नाही, तर मित्रांनो असं नाही. आपण जेव्हाही नकारार्थी बोलू तर मुलावर त्याचा वाईटच परिणाम होणार आणि ते वाईट बोलण्यापासून परावृत्त कधीही होणार नाही. पण त्यापेक्षा आपण जर मुलाला जवळ घेऊन प्रेमाने समजवलं आणि सांगितलं की बेटा, हा छान शब्द नाही आहे, हा वाईट शब्द आहे, असा उच्चारल्याने वाईटच परिणाम आपल्यावरती होणार किंवा इतरांना त्यापासून त्रासच होणार. तो खूप चांगला मुलगा आहे, तो सतत छान शब्द उच्चारत असतो, छान शब्द बोलत असतो, तुला चांगलं बोलता येतं, तुझी वाणी छान आहे, तू एक एक शब्द खूप परफेक्टली उच्चारतो, तुझ्यात चांगलं बोलण्याची क्षमता आहे, तुझ्यात ती कुवत आहे, तुझ्यात ती पॉवर आहे, तुझ्यात ती शक्ती आहे चांगलं बोलण्याची.
मित्रांनो, असं जेव्हा आपण चांगलं चांगलं त्याच्या संदर्भाने बोलत जातो तर एक सकारात्मक भावना त्याच्याही मनामध्ये निर्माण होते आणि त्याचा परिणाम इतका छान होतो की मूल चांगले शब्द बोलण्यासाठी तयार होतो. त्याला लक्षात येतं की एक शब्द आपण वाईट बोललो तर त्याचा परिणाम किंवा त्याबाबत आईवडील चांगले म्हणत नाही. पण जेव्हा आपण चांगलं बोलायला सुरुवात करणार ना, तर आईवडील आपले छान स्तुतीच करतील. म्हणून मुलगा प्रयत्न करणार चांगलं बोलण्यासाठी. म्हणून मित्रांनो, आपण सकारात्मक विचारसरणी मुलामध्ये अशा पद्धतीने उतरवणं शिकलो पाहिजे. मित्रांनो, लक्षात आलं असेल ना? अशाच पद्धतीने जीवनाला अतिशय सजगपणे बघूया व जीवन अधिक सुखी सुंदर करूया. मित्रांनो, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, यशस्वी, आनंदी होण्यासाठी आपल्याला खूप खूप भरभरून शुभेच्छा.